नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून खळबळजनक वृत्त समोर. या खासदारांना बंडखोरी भोवली, लोकसभेत मिळाला डच्चू तर काही नेत्यांची झाली पक्षातून हकालपट्टी. बंडखोरी करून शिंदे गटात गेल्याने काय झालं, राजकीय अस्तित्व संपण्याची वेळ काय आहे, सविस्तर नक्की जाणून घेऊया. शिवसेनेत झालेली बंडखोरी, भाजपने केलेले सूडबुद्धीचे राजकारण आणि उद्धव ठाकरेंना सोडून गेलेल्या खासदारांची झालेली वाताहत सध्या पाहायला मिळत आहे. भाजपने केलेले फोडाफोडीचे राजकारण, ईडी सीबीआय चौकशी लावत इतर पक्षातील नेत्यांना पक्षात घेत विरोधक संपवण्याची भूमिका मात्र शिंदे गटातील खासदारांना अतिशय जड जाताना दिसत आहे. लोकसभेच्या तिकिटावरून चाललेला गदारो गदारोळ, तिकीट वाटपाचा सुट सुटत नसलेला तिढा आणि भाजपने चालवलेलं षडयंत्र सध्या शिंदे गटाला डोकेदुखी ठरली आहे. यात शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांना वयाचा दाखला देत लोकसभेची उमेदवारी नाकारली गेली तर शिवाजीराव आढळराव पाटील यांचं तिकीटसुद्धा कापण्यात आल्याची चर्चा आहे. खासदार भावना गवळी यांची उमेदवारी रद्द करत त्या ठिकाणी संजय राठोड यांचं नाव चर्चेत आहे तर विजय शिवतारे यांना अजित पवार गटाचा प्रचार करा नाहीतर पक्षातून हकालपट्टी होण्याची वेळ आली आहे. शिवसेनेत असताना मात्र मान सन्मान गमावून बसलेले हे बंडखोरांचा सध्या मात्र पश्चातापाची वेळ आलेली आपल्याला पाहायला मिळते.